आजी आहे हो, आप्याची आजी हो.
हा आता
कुठले?
आबू.
बघा तिथे जेवणाची सगळी तयारी झाली. इथे अशा वेळ बसले सकाळपासून मेहनत करायला. तुम्हाला एकदम उशिराने दाखवते कारण की सर्व तयारी मी पण गडबडीमध्ये होतो. बघा फोटो काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Harish and Gayatri ब्लॉग्समध्ये. आणि फायनली एक दीड महिन्यानंतर ब्लॉग चालू केला. आज आहे तो आपल्यासाठी स्पेशल दिवस. आज येते आपला Baby shower. आणि बघूया Gayatri कसं मेकअप करते आणि आपला आता नेहमीप्रमाणे कुर्ता, काय फंक्शन वगैरे असलं तर कुर्ताच घालायचा. आता बघूया, तुम्हाला तयारी तर बघितली असेल, म्हणजे भरपूर, म्हणजे दोन तीन दिवस एवढी तयारी केली ना मलाच नव्हता सूट काय करायचा. ब्लॉग पण करायला भेटला कारण की सरप्राईज तुम्हाला डायरेक्ट दाखवायचा होता आजच्या दिवशी, म्हणून तुम्हाला काय दाखवलं. आता तुम्हाला डायरेक्ट बघायला भेटेल ब्लॉगमध्ये, बघत राहा आज परत मजा येईल, फुल एन्जॉय. आणि जास्त आम्हाला बोलायला भेटणार नाही, Gayatri ला बिलकुल बोलायला भेटणार नाही. आता मेकअप करून येईल ती, तुम्हाला दाखवेल मेकअप करून आल्यावरती. चला आता बघूया कसा होता दिवस. आणि पाहुणे पण भरपूर आलेले आणि आपल्या घरातले पण भरपूर आहेत आणि पाहुणे पण भरपूर आहेत. चला बघूया कसं जातो Baby shower. Last परत बघा ब्लॉग. चला
उद्या Baby shower आहे म्हणून बघा भरपूर सामान आणलेलं आहे.
सगळी तयारी करायला लावले बघा. बघू आता काय काय आवडते तिला, ती नंतरच समजेल तुम्हाला Baby shower लास्टला.
बेबी शॉवरची तयारी.
तर आता आणलाय ते बघू दे काय काय आवडते तिला.
आणि आमची दुरू काय आणला?
सांग पॅक करायला.
काही पॅकिंग करायला आणलेलं आहे.
दुरू तुला काय काय पाहिजे दाखव, सांगाय का तिला. अजून यो अजून अजून सांगेल ते, अजून काय?
अ मी घेणार, मी मी
बाबा मन भरला दुरूचा इकडे काही.
दुरूचं मन पडलंय. अजून
अजून समोसा खायगा.
फावड्या तुला काय पाहिजे?
आवडा झाडूवाला झालाय.
अरे बाबा त्याला त्याला बघ काजू बदाम, काजू बदाम मेरे मेरी
चल दाखव सगळं काय काय सांग. ये दाखव, चल पटापट, टाइमपास नको करू.
सगळा सगळा. चला काय पॅकिंग करून घेऊया. आणि मी पण इकडे दिसतो.
सांग तुम्हाला पॅकिंग केल्यावर दिसेल. बंद कर बंद.
आता पॅकिंग करायला घेऊया. डिश पण इकडे आणलेले आहेत भरपूर.
तुम्हाला उद्या दिसेल पॅक केल्यावर कसं आहे.
आणि उद्या दिसणार सगळा कसा पॅकिंग होतो तो.
बघा बघा याची मस्ती बघा.
आम्ही चौघ जण पॅकिंग करायला हवं. म्हणजे मस्ती चालू दे बघा इकडे. चला गाईज पॅकिंग करताना भेटू.
दुरू गाय का केला तुला आता गाय की जाल घरा, गाय का घरात आली घेऊन सगळा. मग चालली घरा गाय का केला विचार. आता येणार नाही गाय का की वापस. सगळा खाऊचा. मग गाय काकीला कोण देल? ती घरात आला आता, मग तिला देऊ सगळा खावाला. हा तू घेऊन जा बोल गाय काकीला.
काय बघू शकतो सगळे आपले पाहुणे आलेले आहेत. काय सगळे आताच आलेत, पाच दहा मिनिटं झाले. ए भावी
बघा गाईस, इथे जेवणाची सगळी तयारी झाली. इथे अशा वेळ बसले सकाळपासून मेहनत करायला. तुम्हाला एकदम उशिराने दाखवते कारण की सर्व तयारी मी पण गडबडीमध्ये होतो. बघा सगळी चालले आता आतमध्ये. आणि इथं मावशी ए बाय, हे का मावशीने आजीने घेतलाय, आजीने घेतला, आजीने.
काम करतो का
ए बाय, सगळी तयारी केली, मेहनत केली सगळ्यांनी. आता काय करणार? इथे तिकडे सगळी बाहेर पाहुणे, आतमध्ये पाहुणे, तिकडे पण पाहुणे तुम्हाला दाखवतोय. आणि बघा प्राचीवाहिनी भरपूर मेहनत केली. बघा चालले, बाय. बघते बघते काय आहे, बावलंय हा. चला या तुम्हाला दाखवतात. म्हणजे बघ इथं बसले सगळे जेवायला, छोटी पोरं बसले सगळी. हाय करा रे, हाय करा इथं, हाय करा सगळे जण. हा, भात वारून घेतलेलं इकडं आणि इथं वरण आणले. आणि भात बघा कशा टाकीमध्ये डायरेक्ट. आमच्याकडे सिस्टम वेगळं आहे. सगळ्यांत जास्त मेहनत इथं प्राचीवाहिनीच करते दिसते. केसा बघा प्राचीवाहिनीची, मिरची या पटापट. गाईस Baby shower चा लुक बघा, फायनली रेडी झालेले आहे.
इथं बघ. हे इथं.
आणि तुम्हाला पाठीमागून दाखवतो सरप्राईज बघा.
हे आले आता कर.
बघा झालं फिरगोल, थांबा उलटी. हे बघा सरप्राईज हा पाठीमागे बघा, शंकर आणि पार्वती आणि मधील गणपती. अजून तुम्हाला सरप्राईज दिसणार असते ते बघा, त्रिशूल.
मेकअप आली कोण दाखवा.
स्माइल बघा, आई आई
फोटोशूट.
तयारी झालेली आहे. आणि कसा वाटतं सांगा खाली,
कमेंट करून सांगा.
सांगा.
हम्म.
राहू दे, चल इथे ये बघा.
या. बरं पाया.
इथं बघा.
घरात लावतोय ने धनुष्यबाण.
गाई जोरात आले यांचे.
बस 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 बस.
या या या.
चल पुढं. काय करतोय? बस. थांब जरा. मंडळी घर कम पडला. माणसा घरी.
मेकअप करतो.
आजकाल लपून लपून. पोरगा पाहिजे का पोरगी?
इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
म्हणजे नाव कुठे बस बसून कर.
जानू, नेत्रा खावालावर आली नाही.
चल ये, फोटो काढून घे, मग नंतर आमचं काढू फोटो. पहिले हे काढून घे. गोटे भरून नाही होत.
नावात
घे आजी, आजी.
बोला.
हा आता आमच्याची आजी, कल्याणचा पप्पा, वरडची मम्मी, वरडची मम्मी.
आजी हो.
आता घाम निघाला तुझा.
कर्जा गावाला बोलवला मी पहिले. इथं थंड वाटायला लागला की इथंच काढा फोटो.
वरती आहे की वरती? आ बाय. तेरा मजल्याची बिल्डिंग पडली पाहिजे.
कॅमेरा उडते.
फोटो काढून झाले आणि जे हालत बघा काय चालले, एकदम गरम करायला लागले. आणि डेकोरेशन बघायचं सगळ्या. आता आपल्या घरातले आले सगळे, तयारी चालू आहे इथे. अजून अजून माणसं आहेत बघा, सगळे घर भरलं अख्खा गाईस. पंखा चालू केला बाबा. बघा कोण होणार? दादा होणारच. काय होणार? बोल जल्दी दादा बोल, मी दादा होणार आहे. आणि ही आई होणार आहे बघा गट्टू. बघा मोठी मम्मी आणि काकी असं थोडे ना, असं ना होय, नाही नाही कुठून दोन्ही कसं. धनेश सांग, धनेश काय होणार आहेस? होय होणार आहेस मोठी मम्मी आणि काकी आणि इथं मम्मी. ते बघ कशी हा आजी आणि आत्या होणार आहे. हम्म. आजी आत्या वापस, आजी आत्या, आजी आत्या भरायला घेतलेलं आहे. आणि आपल्या घरातले सर्व आता लिगून आले, रेडी होऊन आलेले. चला ओटी भरून घेऊया. हे बघ काय काय सामान आहे ओटी भरायला. पहिले पूजा करायला घेतील. ओटीवरचा कार्यक्रम चालू झालेला इकडं. हम्म. सारखं वहिनी ते नंतर ना लास्टला ना ते सस्पेन्स पेढा. हम्म. फला घेतलेले सर्व. आणि बघूया आता ओट भरता का. ये प्राचीन तुम्ही ये या पुढे इथं. अरे सगळं मांग रवाना दिसशीव इथं वा मागवा तुम्ही नाही तर ब्लॉग मध्ये तरी दिसशील हो सर. हा घ्या ओट भरणीचा कार्यक्रम आहे बघा.
एवढ्या मोठ्या मम्मी, सगळ्या मोठ्या मम्मी, सगळ्या मोठ्या मम्मी. काकी बस झाला. अरे कैसे दे पोरांना साईडला.
कोणर साईडला कोणर.
आपट्याच्या आजी लक्षात ठेवा.
मामी हरवली, मामी हरवली रे.
दादा फोटो काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
हात कर, हात कर.
परे जवळ आहे त्याला विचार, तुझा कोण असेल? बोल दादा, बोल दादा.
तू कोण होशील?
मोठा दादा.
कोण?
हे मोठा दादा.
गावाला गेला भेटलं हा.
ए, ये मावशी ठाकूर गुदगुल्या कर. ए, घे घे घे, बस ना तू, बस खाली. ये ना, ये ना, तुम्ही या ना.
या.
चल ये ये. ए बाई चल ये ये ये.
द्या असं पाच पाच कर, पाच.
आता ना पकडा कुठे?
ए थांब, फोन करताना डिस्टर्ब करायचं नाही.
आजीने घेतला. आजीने. ए
बोल ताई होणार.
ये मोबाईल काढा बाहेर सगळ्यांचा.
शिचा बोल परत.
परेश.
हा.
तयारी जायची. नारळ फोडलेला मस्त. सोडायला आला माणसाने, माणसं आली सोडायला. चला bye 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 bye. हा दिला पाहिजे.
आम्ही हॉटेलला बसलेलो.
तुम्ही हॉटेलला बसू नाही काय आठवलंय बाबा.
वारातच आली, वारातच आली. ए नाच.